अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 6 फेब्रुवारी 2026 वार आहे शुक्रवार. तर या दिवशी आहे बघा माघ कृष्ण पंचमी. तर याला औदुंबर पंचमी असं सुद्धा म्हणलं जातं. आपल्या सर्व दत्त महाभक्तांना माहिती आहे, स्वामी भक्तांना माहिती आहे की दत्त महाराजांना औदुंबराचं वृक्ष हे किती प्रिय होतं. दत्त महाराजांचा साक्षात वास त्या वृक्षामध्ये असतो. सगळीकडे म्हणजे अगदी बघा पिठापूरला असू द्या, गाणगापूरला असू द्या, स्वामींच्या केंद्रामध्ये असू द्या, अक्कलकोटला असू द्या, प्रत्येक ठिकाणी औदुंबराचं वृक्ष आहे. अगोदर औदुंबराच्या झाडाला आपल्याला प्रदक्षिणा घालूनच दर्शन घ्यायचं असतं. म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये जातात तेव्हा बाहेर वृक्ष असतं, औदुंबर वृक्ष असतं. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालूनच आपण महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मध्ये जात असतो. औदुंबर पंचमी या दिवशी बघा आपण त्या औदुंबराची खास सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. त्याचबरोबर बघा ज्यांना संतती होण्यासाठी प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी सुद्धा या दिवशी खास सेवा केली तर त्यांना संतती प्राप्ती होऊ शकते. मला आर्थिक परिस्थितींना तुम्हाला नेहमी नेहमी सामोरे जावं लागत असेल, तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असेल, औदुंबर वृक्षाची सेवा केली तर ते सुद्धा कमी होईल. जी काही तुमची मनोकामना आहे तर ती तुम्ही औदुंबराची जर सेवा केला तर ती तुमची मनोकामना पूर्ण होऊ शकते. तर बघा आजच्या कलियुगामध्ये औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण तुम्ही जे जे इच्छा मागताय औदुंबर वृक्षाकडे तर तुमची सर्व मनोकामना पूर्ण होईल, यासाठी त्याला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. औदुंबर पंचमी ही का साजरी केली जाते, औदुंबर वृक्षाचं काय महत्त्व आहे आणि औदुंबर पंचमी या दिवशी आपल्याला कोणत्या खास सेवा केल्यानंतर तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आत्ताच 2 फेब्रुवारीला होती गुरुप्रतिपदा. म्हणजे या दिवशी भगवान नृसिंह सरस्वती हे जे आपल्या दत्तांचा अवतार होते त्यांनी आपल्या पादुका तिथे गाणगापुरामध्ये ठेवून ते शैलगमनासाठी निघाले होते. त्याच वेळेस बघा गुरुप्रतिपदा या दिवशी नृसिंह सरस्वती महाराज जी नरसिंहवाडी आहे इथे ते प्रत्यक्ष त्यांनी पुजाऱ्यांना दर्शन दिलं, त्यांच्याकडून 5 दिवस सेवा स्वीकारली. म्हणजेच अगदी गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत ते तिथे तिथे प्रत्यक्ष स्वरूपामध्ये होते ते आणि औदुंबर पंचमी या दिवशी ते परत अदृश्य झाले. तर हा जो कालावधी आहे गुरुप्रतिपदा ते औदुंबर पंचमी हा 5 दिवसांचा कालावधी आहे. तर तो कालावधी नरसिंहवाडीमध्ये तो आजही तो जागर सोहळा तिथे साजरा केला जातो. 5 दिवस तिथे जागरण केलं जातं, विविध प्रकारच्या महाराजांच्या सेवा केल्या जातात, पहाटे पालखी सोहळा असतो. आणि जेव्हा बघा औदुंबर पंचमीच्या रात्री जागरण केलं जातं आणि पहाटे जो दत्तगोपाल काला हा जो सोहळा असतो तो संपन्न होतो आणि या जागराची समाप्ती केली जाते. अशा पद्धतीने औदुंबर पंचमी ही नरसिंहवाडीमध्ये साजरी केली जाते, मोठा उत्सव असतो. आणि त्याचबरोबर बघा गाणगापूरमध्ये सुद्धा या काळामध्ये यात्रा भरलेली असते. 1 फेब्रुवारीला म्हणजे जेव्हा नव्याची पौर्णिमा होती त्या दिवशी मी गाणगापूरला जाऊन तिथे दर्शन करून आले. तर आता सध्या तिकडे खूप जास्त गर्दी असते, संगमस्थानी गर्दी असते. मेन गावामध्ये गाणगापूरमध्ये जे मंदिर आहे दत्त महाराजांचं तिथे सुद्धा खूप गर्दी आहे. दत्त महाराजांना हे औदुंबर वृक्ष इतकं का प्रिय होतं यामध्ये सुद्धा एक पौराणिक कथा आहे. तर ती अशी आहे बघा, भगवान विष्णूंनी बघा जो राक्षस होता हिरण्यकश्यप याला मारण्यासाठी नरसिंह रूप धारण केलं होतं. तर भगवान नरसिंहांनी उंबरठ्यावर बसून हिरण्यकश्यप या राक्षसाचा त्यांनी आपल्या नखानी वध केला. त्यामुळे त्यांची जी नखं होती तर नखांना खूप दाह झालं होतं, त्यांच्या काही शरीरावर काही जखमा झाल्या होत्या, ते खूप उग्र झाले होते. त्यावेळेस माता लक्ष्मीने जवळ असलेलं जे उंबराचं फळ आहे आणि त्याची जी साल आहे यापासून एक औषध बनवलं आणि जी नखं आहे ती त्या औषधामध्ये रोवायला सांगितली. तर त्यांच्या नखांचा दाह हा कमी झाला आणि उग्र रूप धारण केलं होतं तर त्यांचा उग्रपणा सुद्धा औदुंबराच्या झाडाखाली कमी झाला होता. तर त्यामुळे साक्षात भगवान विष्णूंनी औदुंबर वृक्षाला वरदान दिलं की तू नेहमी तुझ्या वृक्षांना फळं येतील, तू कल्पवृक्ष म्हणून ओळखला जाशील, तुझ्या छायेमध्ये जो कोणी कोणती मनोकामना मागेल तर ती मनोकामना पूर्ण होईल, वृक्षाच्या दर्शनाने पापांचा सुद्धा नाश होईल, असं वरदान भगवान विष्णूंनी दिलं होतं. श्री गुरुचरित्र जो ग्रंथ आहे यामध्ये सुद्धा औदुंबर वृक्षाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. अध्याय 19वा आहे, यामध्ये पूर्ण औदुंबर वृक्षाचंच त्यांनी वर्णन केलेलं आहे. तो हे आहे आध्यात्मिक गोष्ट. त्याचबरोबर बघा जे औदुंबराचे वृक्ष आहे तर ते औदुंबराचे वृक्ष अगदी औषधी वृक्ष म्हणून सुद्धा ओळखलं जातं. जेव्हा केव्हा जखम झाली असेल आपल्याला आणि ती जखम औदुंबराच्या सालीने आपण धुतली तर ती जखम लवकर कमी होते. कावीळ झाली असेल तर जे पिकलेलं पान असतं औदुंबराचं तर ते अर्ध पान हे विड्याच्या पानामध्ये दिलं जातं, त्यामुळे सुद्धा कावीळ खूप लवकर कमी होते.
खूप जास्त ताप आलेला असेल, खूप जास्त उष्णता झालेली असेल तर औदुंबराचं पिकलेलं फळ सुद्धा खाण्यासाठी देतात. तर याचे असंख्य असे औषधी उपयोग सुद्धा आहेत आणि याच्या ज्या ज्या काड्या असतात तर त्या समिधा म्हणून सुद्धा वापरल्या जातात. तर त्याचबरोबर बघा, औदुंबर वृक्ष हा शुक्रग्रहाशी सुद्धा रिलेटेड आहे. आपला शुक्रग्रह मजबूत असेल तरच आपला पैसा हा असतो, त्याचबरोबर आपण ऐशाआरामामध्ये राहत असतो. तर आपला शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी सुद्धा आपण औदुंबराची सेवा केली तर आपला शुक्रग्रह मजबूत होतं. आपण रोज औदुंबराच्या झाडाला पाणी घातलं, झाडाखाली आपण दिवा लावला, प्रदक्षिणा घातल्या तर आपला नक्की शुक्रग्रह मजबूत होत असतो. बघा, प्रत्येकांना जमत नाही की रोज सेवा करणं. प्रत्येक गुरुवारी तर आपण ही सेवा करू शकतो. आणि समजा तुम्हाला गुरुवारीही जमलं नसेल किंवा तुम्हाला भेटलं नसेल औदुंबराचं वृक्ष, तर तुम्ही आता औदुंबर पंचमी या दिवशी जी औदुंबर वृक्ष शोधा, ऑलरेडी माहिती आहे औदुंबर वृक्ष, त्या औदुंबर वृक्षाची खास सेवा या दिवशी करायची आहे. या दिवशी बघा, आपल्याला औदुंबर वृक्षाला पाणी अर्पण करायचं आहे. आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालताना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रांचा जप करायचा आहे. बघा, आपण जेव्हा प्रदक्षिणा घालतो त्यावेळेस पटकन प्रदक्षिणा संपवायच्या म्हणून फास्ट घालू नका, तर हळूहळू व्यवस्थित नामस्मरण करत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बोलत बोलत प्रदक्षिणा घालायच्या नाही, तर शांतपणे आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. म्हणजे तुम्ही 11 प्रदक्षिणा घाला, 21 घाला, 51 घाला, 108 सुद्धा तुम्ही प्रदक्षिणा घालू शकतात. या वृक्षाच्या झाडाखाली आपण दान केलं, जप केला तर त्याचे अनंत पटीने फळ आपल्याला भेटत असतं. या वृक्षाच्या झाडाखाली आपण जर पाणी ठेवलं आणि त्या पाण्याने आपण स्नान केलं तर भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचं फळ आपल्याला मिळतं. औदुंबर पंचमी तर या दिवशी बघा, आपल्याला श्री गुरुचरित्र या ग्रंथातील आपल्याला जो अध्याय 19वा आहे, जो औदुंबर वृक्षाशी रिलेटेड आहे. तसं तर बघितलं तर बऱ्याच अध्यायामध्ये औदुंबर वृक्षाचं महत्त्व सांगितलेलं आहे, पण अध्याय 19वा औदुंबर अध्याय आहे. या अध्यायाचं पठण तुम्हाला जमलं तर तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली बसून या अध्यायाचं पठण करा. किंवा बघा, तुम्हाला जमत नसेल अध्यायाचं पठण करणं तर जे औदुंबराचं झाड आहे त्याची 4-5 पाने आपल्या घरी आणायची आहेत. आपल्या देवघराच्या तिथे ठेवून तुम्ही या अध्यायाचं पठण करा. त्याचबरोबर बघा, संतती प्राप्तीसाठी सुद्धा आपल्याला या दिवशी खास उपाय करता येतो. तर या दिवशी सेम आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचबरोबर वृक्षाच्या खाली बसून गुरुचरित्रातील जो 22वा अध्याय आहे याचं पठण करायचं आहे. संतती प्राप्तीसाठी 22व्या अध्यायाचं पठण केल्यास नक्कीच आपल्याला संतती प्राप्ती होते. आमच्या इथे जे दत्त महाराजांचं मंदिर आहे तर तिथे ऑलरेडी खूप मोठा कल्पवृक्ष आहे आणि त्याच्या खालीच दत्त महाराजांचं मंदिर आहे. त्यामुळे त्या मंदिरामध्ये जरी बसून आपण जर सेवा केली तर औदुंबर वृक्षाच्या खाली बसून सेवा केल्याचं फळ आपल्याला मिळतं. बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा असेल बघा, या दिवशी आपल्याला औदुंबर झाडाच्या खाली बसून जास्तीत जास्त दत्त महाराजांची सेवा करा, स्वामी महाराजांची सेवा करा, काही ना काही जप करा. तुम्ही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जप करा किंवा तुम्ही गुरुचरित्रातील काही जे मेन अध्याय आहेत त्याचं पठण करा. तुम्हाला याचा नक्कीच खूप जास्त लाभ होणार आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत रहा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.